आणि पाय पडायला गेलो. राजू कुठे आहे? चुलीजवळ आहे, चुलीजवळ आहे. कुठे गेला? थंडीतून चुलीजवळ बसलाय. तर येतो काय मात्र येतो वाटतो.
येत आहे तो. येत आहे राजू.
हे बघा, इथे सूर्योदय झाला आहे. कोंबड्याने आरोळी दिले. हे गावचं वातावरण, हे हा फील जरा वेगळाच असतो सकाळचा. आणि आज खास करून देवदिवाळी सर्व भारती काय खातायत माहिती आहे तुम्हाला? हे बघा, गावावरून उंडे दिलेले आहेत, तर त्याने उंडे पातोळे ते खातायत.
पातोला.
राजपूतने दिलेले, राजपूत ना, राजपूतने दिलेले आहेत, आमचे मित्र आहेत. तर त्याने दिले तर खायला पाहिजे. मी गावी खाल्ला नाही, बघूया एक तुकडा.
पाव पण नाही.
काय?
आपल्याकडे पाव नाही, चांगले पाव आहे.
मग हे बघा, पाव पण चांगले आहेत आणि क्वांटिटी पण चांगली आहे. बघा, उसळ अनलिमिटेड आहे. तुम्ही कधी पण आलात ना, संगमेश्वर पेट्रोल पंपच्या बाजूला
हा, कांदा. चला.
साई प्रारंभ चांगले आहे बघा, नक्की ट्राय करा. उसळ वगैरे छान आहे आणि इथे डोसा पण मिळतो, वडापाव पण छान आहे. नमस्कार मंडळी, kokani anant या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे आणि देवदिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुम्ही बघू शकता, आज मी माझ्या गावी आहे कोकणामध्ये. तुम्हाला दाखवतो कशी बघा, इथे सूर्योदय झाला आहे. कोंबड्याने आरोळी दिले. हे गावचं वातावरण, हे हा फील जरा वेगळाच असतो सकाळचा. आणि आज खास करून देवदिवाळी सर्व सणासारखं वाटतं आहे, सणच आहे. आणि हा रोड आहे बघा, हा सरळ रोड आहे, तो गेला मुंबई गोवा रोडला ओनीमध्ये, आणि हा इकडे गेला दसूर साटवली देवेश्वर या साईडला. तर आणि ही बांबूची बेटं बघताय कशी आहेत. माझं तुम्हाला काल घर नाही दाखवलं, मी 2 दिवस इथे होतो. हे बघा, हे माझं घर आहे आणि भारती आहेत, तिकडून भारती आलेत, साहू पण बसले इथे. आणि हे दुकान पण हे माझंच आहे. एकदम मुंबई गोवा रोड आणि ओनिस दसूर साठे रोडवरती एकदम रोड टच आहे. हे बघा,
चल इथं नाही, चला.
आणि हे पण घर आहे आणि ते पण इथे घर आहे. जाऊया वरती, तिकडे जाऊया.
हो, ते काय आले.
हे घे साहू ठेव.
नाही नाही नाही, हा 13 वाजता पाणी घेतल्याशिवाय नाही.
हम्म, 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 हम्म.
ह्या कशा दोन घालणार?
<laughs> तर सकाळ
आता कोणते हे घेते?
आता असा इकडनं असा
गावामध्ये एक माझा मित्र वारला आहे, तिकडे त्याच्या दिवस कार्यासाठी आम्ही आता चाललो आहे. आणि एक ज्येष्ठ नागरिक पण वारले, त्यांचं एकाच ठिकाणी म्हणजे एकदमच आलं 12 13 काय असं ते, कारण लागोपाठ ते वारले, त्याच्यामुळे दिवाळीच्याच दिवशी आले. आणि त्यानिमित्ताने मी जायचं पण थोडं थांबवलं आणि पाय पडायला गेलो. राजू कुठे आहे? चुलीजवळ आहे, चुलीजवळ आहे. कुठे गेला? थंडीतून चुलीजवळ बसलाय. तर येतो काय मात्र येतो वाटतो.
येत आहे तो. येत आहे राजू.
हे बघा, सकाळचं नयनरम्य असं वातावरण आहे बघा.
ए राजू, राजू,
सर्व घरं, लोक दिवाळीची आपापली कामं उरकत आहेत.
ए गणपती,
ते सारवणं पण झाले बघा.
ए राजू,
त्याच्या टोपण गणपती आहे राजूचं.
बाथरूम मध्ये
तिथे बघा सारवणं पण झालेत आणि दोन छोटे कुत्रे पण आहेत, पप्पी.
हा, हाय हाय. हा, आणि मी पुरे उमेद सांग.
हा आणि हा कृष्णा गुरुबाई आमचे देवस्थानचे पुजारी.
हे देवस्थानचे पुजारी.
आणि कार्यक्रम काय कुठले चालेल तरी पण वसुली त्यांची चालूच असते. त्यांचं पावती बुक वगैरे घरपटीचं ते घेऊन वसुली करतात, कारण मुंबईवरून जी लोकं येतात, हां मुंबईवरून जी ते कसे माहिती आहे की त्या टायमाला भेटतात की काहीतरी देवदिवाला येतात, विडे भरायला येतात आणि काही असं कार्य वगैरे असेल मर्तिकाचं पाय पडायला असे पण येतात.
कुठे गेला?
तर नाहीतर मग हे ना सर्व हे मे महिन्यामध्ये ही सर्व लोकं भेटतात की तुमची घरपट्टी भरायची आहे किंवा अजून काय आहे ते भेटतात.
हा, हा,
तर आता जे लोक आलेले आहेत तर त्यांच्याकडून ते घरपट्टी घेतात आणि त्यांना देतात, कारण घरपट्टी घेणे पण महत्त्वाचं आहे आणि त्यांची एक जिम्मेदारी पण आहे द्यायची.
बाटला गेला ना अजून? कुठे गेला?
तर सकाळचं बघा कसं वातावरण, पक्ष्यांच्या किलबिलाट, कोंबड्यांचा आरवणं, एक जबरदस्त ती फिलिंग थोडी वेगळीच असते. आता आपण चाललो रस्त्याने चालत, काय जास्त लांब नाही आहे, 1-2 मिनिटात आमचीच वाडी आहे ही, थोडं एक 5 मिनिटांचं अंतर आहे. तिकडे चालू आहेत आम्ही. सूर्योदय झाला आहे. काय तू पण 3 चाकाची गाडी चालवतो? बाईक घे ना. काय रे सुजल, बाईक घे. हे काय 2 जागा काढून टाक, टाकायची कड्यात नेऊन.
दोन टाका काढून टाकते. पकड तुला कपडा धर का कपडा.
<laughs> हां.
आता येतात, परत गाडी जागेवर राहणार नाही.
हा, गेली मग गाडी.
आपण त्याला चालवता येत नाही गाडी.
नाही, ते चालवणार बरोबर.
परवडली नव, इथं 50 जण मागील राहते.
हा.
50 जण मागील राहते.
हो हो, ते जरा जाऊन येतो ना. ही अशी नाही बघित ना कोण ना.
नाही ना, हे त्याला बाकी अपंग,
असे कोण नाही रे, ते लाज वाटतं ना त्यासनी.
हां, लाज वाट.
ह्याला अपंग आहे जनती, याला काय अथॉरिटी नाही ती.
हां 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 अथॉरिटी नाही चालवलं म्हणजे आणि त्यांनीच चालवायचे.
नाही.
काय ॲक्सिडेंट वगैरे झाला.
हा, त्यांनी दिलेली आहे ना.
आणि याचं लायसन कुठे आहे? फक्त गाडी उधळतो फक्त. काय रे, चला.
काय परवा राधापुरात 50 जण गाडी
ए गाड्या,
हां
100 जण तरी लावलं फालतू बिगर लायसन वाल्यासनी.
हां
कॉलेजची पोराची बिगर लायसनच्या गाड्या फिरत होत ना तिथे.
हां, मग त्यांना तर मजा करायला पाहिजे ना. चला जाऊया रस्त्याने. चल ये, येतोस ना?
आलं की
चल जाऊया रस्त्याने चालत.
गणेश कुठे दिसलो ना?
गणेश येईल आता. रस्त्याने जरा चालायला मस्त वाटतं एकदम गारेगारे वातावरण सर्व. बाजूलाच नदी आहे ह्या साईडला खाली आणि
कुठं आहे?
नदीच्यामुळे जास्त गारवा असतो. आता सकाळीच लवकरच निघालो आम्ही.
येत नाही हं? बाटल्यावर.
9 वाजता भट वगैरे येणार होता.
हा, सांगेल तू दुपारी 9 वाजता येतो.
हां,
9 वाजता बसायला नको आहे.
तर काही कमिटीची पण कामं आहेत, ती पण करायची आहेत.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे, आता तो.
कित्येक वर्षाच्या नंतर मी आता देवदिवाला गावी आहे. म्हणजे मला वाटत नाही की एक 20 एक वर्षाच्या नंतर बोलत तरी पण हरकत नाही, कारण नंतर येणंच झालं नाही. कारण गावी आपले चुलतेचा मुलगा वगैरे असतो, भावाचा मुलगा असतो, ते सर्व करतात देवदेवलीची कामं. विडे वगैरे भरणे हा कार्यक्रम असतो त्या दिवशी देवाचे, तर ते भरतात की सर्वच इथे पाहिजे असं नाही. जरा सुंदर असं वातावरण आणि हा टाईम आहे ना, हा मधला टाईम आहे. त्या टायमाला जे मुंबईचे लोक असतात ते कोण येत नाहीत. शिमग्याला येणार आणि नंतर मे महिना गणपती हे ठरलेले सीझन आहेत. तर आता बरीचशी घरं ही बंद आहेत. आज आले असतील काही लोक. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं की ज्यांची घरं बंद असतात त्यांच्या घराची काय कंडिशन असते. <laughs> असं आहे. तर फक्त 5 मिनटं आहेत चालायला. बरं वाटतं चालायला. गारे गारे वातावरण खूप छान आहे, गारवा आहे वातावरणामध्ये.
तर 2 दिवसासाठी गावाला मी आलो होतो आणि त्याच्यानंतर आता माझं काम वगैरे झालं आहे, अर्धं काम राहिलं आहे. तर आता चालला आहे आमचा परतीचा प्रवास. आता फटाफट घरी जातोय अलिबागला. तर मी लांजा मार्गे न जाता रत्नागिरी हातकंबा मार्गे, तर आम्ही सापूचे तळेहून येतोय. सापूचे तळे रत्नागिरी मार्गे हातखंबा असे जाणार आहे. कारण रत्नागिरीमध्ये थोडं सिटीच्या बाजूला अगोदर थोडं माझं काम आहे, थोडं मित्राकडे जायचं आहे. तर तिथून काम झालं की रत्नागिरी मार्गे आम्ही जायचं आहे अलिबाग मुंबई गोवा रोडवरून. तर दुपारचे आता वाजले हे तर 1:30 वाजायला आलं ना, 1:30 वाजला आहे, 1:30 वाजला आहे. एक 15-20 मिनिटात आम्ही पोचणार जिथं आपल्याला जायचं तिथे. ते काम आटपून नंतर रत्नागिरीत बहुतेक जेवण करू आणि मग अलिबागसाठी रवाना. तर तुमच्या शुभेच्छा असू देत प्रवासाला. आत्ता आम्ही आलो आहे संगमेश्वरमध्ये आणि संगमेश्वरला अशी कंडिशन आहे ट्रॉफिक जामची, कारण तिथं ब्रिज उतरवायचं काम चालू आहे आणि तिथे एक साईडने त्यांनी रस्ता काढला आहे, वन साईड जायचं आणि दुसऱ्या साईडने मुंबई साईडला जायचं आहे आणि एक साईडने रत्नागिरी साईडला जायचं, असं त्यांनी दोन साईडला केलं आहे. तर धुरळ्याचे साम्राज्य आहे. बघू आता हे पुढचा मे महिना येऊ देत किंवा गणपती येऊ देत, कधी चालू होतं काय माहीत नाही. मंडळी, संगमेश्वरच्या पुढे आम्ही थांबलो आहे. तर संगमेश्वरचा जो पेट्रोल पंप आहे रेल्वे स्टेशनच्या पुढे, रत्नागिरीहून जाताना संगमेश्वरच्या पुढे जो पेट्रोल पंप आहे रेल्वे ब्रिजच्या पुढे, तिथं आम्ही थांबलो आहे. साई प्रारंभ हॉटेल आहे, साई प्रारंभ. तिथे थोडं नाश्ता वगैरे करूया, कारण रात्री आम्हाला जायला वाजणार आहे तर 10:30 ते 11 वाजतील. तर त्याच्यासाठी आम्ही म्हटलं थोडं नाश्ता करून घेऊया. तर भयंकर गर्दी आहे. आम्ही वडा उसळ मागवलं तरी तिथे जवळजवळ आता 15 ते 20 मिनटं झालेत आम्हाला, तर तरी नाही होत आहे. आणि <laughs> दुसऱ्या हॉटेलमध्ये गेलो समोरच्या, तर तिच्याकडे पावच नाही आहेत. तर म्हटलं इथेच थांबलेलं बरं, कारण इथे एक मिनी बस आले बाहेरून जे पिकनिकला जाणारे, तर त्यांची पब्लिक उतरली 20-25 जणं. तर त्यांची धांदल उडाली आहे हॉटेलवाल्यांची सर्व. इथे हे हॉटेल आहे साई प्रारंभ, तिथे आम्ही तो नाश्ता करणार आणि थोडं गाडीला पण आराम पाहिजे. तर वडा उसळ येईपर्यंत काय करायचं म्हटलं तुम्हाला अपडेट देऊया की कुठपर्यंत आपण पोचलो आहेत. तर पुढचा प्रवास आता रातराणीचा आहे. आता थोड्या वेळ काळ जवळजवळ 5:30 वाजून गेलेले आहेत संध्याकाळचे. चला नाश्ता करूया. भारती आणि गणेश इथे वेटिंगला आहेत. भारती पण बसलेत.
भूक लागली? हा भारती, भूक लागली काय? हां, तर भरपूर तिघांना पण भूक लागली आहे, कारण आम्ही सकाळपर्यंत नव्हतं, घरातून निघालो तेव्हा काय खाल्लं नव्हतं. आता थांबू नंतर पुढे थांबू असं करत करत आम्ही संगमेश्वर गाठलं. म्हटलं अलिबाग येतं की काय, थोडं थोडं करून. तर फायनली बोललं थांबूया आपण आणि इथे खाऊन घेऊ, कारण नंतर आम्ही डायरेक्ट घरीच जेवणार आहे, मध्ये थांबणार नाही कुठे.
कार्यक्रम कधी आहे?
कधी कधी असं होतं प्रवासामध्ये, असं मी एकदा मुंबईमध्ये पण गेलो होतो आणि इथे थांबू तिथे थांबू करत घरी आलो न जेवता.
आम्ही आज उद्या येईन, उद्या येईन दुपारी. हा आहे ना, दुपारी येणार मी, आज गावी आलोय, उद्या दुपारी येणार आहे.
तर आता मी त्यांना बोललो द्या बाबा पटापट, आम्हाला भूक लागली आहे, तर ते आता देणार आहेत, बरोबर.
चालेल चालेल या. हो हो चालेल या. हो हो चालेल चालेल.
फायनली आम्हाला खायला भेटले, उसळ पाव घेतले आणि दोन दोन पाव घेतले आणि परत एक्स्ट्रा पण दोन दोन परत पाव घेतले. भारतीयांचे संपले बघा,
पाव द्या आणि हे कांदा कांदा
पहिले दोन पाव संपवले, आता हे चार आहेत इथे भारतीयांचे. गणेश तू पण दोन घेतले की एक घेतलं?
होतो
काय एकच घेतलाय?
नंतर घेतो.
घे ना, मस्त आहे.
पाव पण चांगले आहेत.
काय
आपल्याकडे पाव नाही, चांगले पाव आहे.
मग हे बघा, पाव पण चांगले आहेत आणि क्वांटिटी पण चांगली आहे बघा. उसळ अनलिमिटेड आहे. तुम्ही कधी पण आलेत ना संगमेश्वर पेट्रोल पंपच्या बाजूला काय
हा कांदा चला.
साई प्रारंभ.
साई प्रारंभ चांगलं आहे बघा, नक्की ट्राय करा. उसळ वगैरे छान आहे आणि इथे डोसा पण मिळतो, वडापाव पण छान आहे. आता आम्ही खाणार आणि निघणार पुढच्या प्रवासाला. मस्त आहे. तर साई प्रारंभ तुम्हाला दाखवतो एकदा परत. हे बघा, हे असं हॉटेल आहे साई प्रारंभ. इथे आता आम्ही सर्व नाश्ता वगैरे केलेला आहे. भारती काय खातायत माहिती आहे तुम्हाला? हे बघा, गावावरून उंडे दिलेले आहेत, तर त्यांनी उंडे पातोळे ते खातायत.
पातोला.
राजपूतने दिलेले, राजपूत ना, राजपूतने दिलेले आहेत, आमचे मित्र आहेत, तर त्याने दिले तर खायला पाहिजे. मी गावी खाल्लं नाही, बघूया एक तुकडा. कारण निघताना इतकी घाई झाली होती की फक्त गाडीत टाकली आणि आम्ही फटाफट निघालो, कारण आपण लवकर जायचं होतं. गणेशने पण खाली ना गाडीमध्ये भूक लागली, कारण रत्नागिरीपासून आम्ही असं करत होतो इथे थांबू नंतर पुढे थांबू असं करत करत आम्ही संगमेश्वर गाठलं.
हो, मस्त मस्त.
बोलू आता नाही थांबलं तर घरी जायला लागेल, तर इथे थांबलो, नाश्ता वगैरे चांगला झाला. चला निघूया.
मंडळी, रात्री आम्ही 11 वाजता आलो घरी. लवकर आलो. जो टाईम आमचा ठरला होता की त्या टायमापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. असं नाही की तेवढ्या टायमाला, की एक टार्गेट ठेवलं होतं की या टायमाला आपल्याला पोचायचं आहे आणि त्या टायमाला आम्ही पोचलो घरी. रात्री जेवण वगैरे केलं आणि भाऊजी भारती माझ्या इथेच झोपले आणि माझा भाऊ पण इथे अलिबागलाच आले. कारण रात्री कसं आहे की रात्री ते जवळजवळ 11 वाजलेच अलिबागला यायला. जरी मी त्यांना समजा पनवेलला सोडलं असतं तरी पण मला यायला भरपूर वाजले असते, की एक दीड वाजले असतं, जवळजवळ 1.5-2 वाजले असते मला यायला रिटर्नला पनवेलला. 2 तास लागतात येऊन जाऊन जास्तच. तर मग मी त्यांना बोललो की तुम्ही माझ्या इथे या आणि मग रात्री त्यांना इथे झोपले आणि त्याच्यानंतर सकाळी त्यांना मी मांडव्याला नेऊन सोडले. मांडव्याला त्यांनी सकाळची पहिली फेरीबोट पकडली 7 वाजताची. 7:45 वाजता ते गेट ऑफ इंडियाला गेले आणि नंतर साहजिकच अर्धा पाऊण तासामध्ये ते 9 वाजेपर्यंत आपापल्या घरी पोचले. तर मंडळी, मी आता परत गावावरून ना एक वस्तू आणली होती, ती तुम्हाला दाखवतो आहे. तर हे बघा, आता मी त्याला चिखलामध्ये सोडून ठेवलं आहे. बघ, एक मला कासव सापडलं होतं, मला मित्राने दिलं आहे, राजपूतने. तर त्याला काय केलं मी आता त्या दिवशी रात्री मी फक्त काय मला ते पाण्यात सोडायचं होतं. रात्र होती म्हणून त्याला मी सोडले नाही. बघू शकता, हे बघा, मी उलटं ठेवलं, जे सरळ केले ना तर पाय वाकडे तिकडे करेल. हे बघा, यस आहे, मोठा आहे, 1.5-2 किलोचं आहे, 1.5 किलो तरी नक्कीच आहे. वजन मला हातात जाणवतं. तर मी आता त्याला काय करणार आहे, विहिरीमध्ये नेऊन टाकणार आहे. माझी ते विहीर आहे, त्या विहिरीत नेऊन टाकणार आहे. चला जाऊया. विहिरीत सोडलं ना की जोपर्यंत विहिरीमध्ये पाणी आहे तोपर्यंत विहिरीत राहिला आणि नंतर काय विहिरीमध्ये उतरायचं. विहीर काय जास्त खोल नाही आहे. जोर करतोय, माझ्या हाताला नक्की लावी. तर एक 25 ते 30 फूट खाली खोल आहे. तर आम्ही काय शिडी वगैरे लावतो आणि मग शिडीने जाऊन काढायचं. आणि माझ्या इथे मोठी एक दुसरी विहीर आहे, खड्डा आहे, त्याच्यामध्ये पण पाणी संपतं. नाहीतर मग एक छोटा आहे. माझ्या <laughs> हाताला तरी नखे लावल्या आहे कारण ती खूप शार्प आहे. पडलं खाली आणि त्याला विहीर जवळ आले.
माझ्या हाताला नखं लागली ना परत रक्त येईल. ह्याची नखं खूप कडक असतात. आणि हे कसंही करून त्याला मला पावसापर्यंत जिवंत ठेवायचं आहे. या विहिरीतून काढून दुसऱ्या विहिरीमध्ये त्याचं पाणी सुकलं की टप असतो पाण्याचा त्याच्यामध्ये, किंवा एक छोटेकडे माझ्याकडे टप आहेत. आता ज्या टपामधून मी काढले ना त्याला, त्या टपामध्ये पाणी साचवायचं आहे आणि त्याच्यामध्ये सोडून ठेवायचं आहे. अशी माझ्याकडे पहिल्यांदा 4 होती, ती चारही मी त्या मोठ्या तलावात टाकली. मग पावसाळ्यात कुठेही निघून जातात, तर आपल्याशी काय नाही, कारण हे काही लोक हे खातात, तर आम्ही नाही खात हे. हे विहिरीत सोडायचं, विहिरीचं पाणी पण स्वच्छ करतं आणि पाणी स्वच्छ करतं आणि त्याचा जीवही वाचेल. या टायमाला माझ्या मित्राने 6-7 काहीतरी पकडले होते गावी. माझे मित्र संदीप भिंगे पोलीस पाटील, आता मला बोलले की त्याने पण कोणातरी देऊन टाकले किंवा सोडली, तर सोडून द्यायचे कासवं, याचं संवर्धन केलं पाहिजे. आणि हे तुम्ही आता बघू शकता, ते विहिरीजवळ आणलं आहे मी. हे बघा, मोठं आहे कासव. हे ना? चला बाय बाय, तिला आपल्या घरी जाऊ देत आणि एक चांगलं काम करूया आपण. तिला मी सोडतोय त्याला. हे बघा, खाली पाण्यामध्ये सोडलं आहे त्याला. ते बघा पोहत आहे ना, त्याला किती मजा आली असेल. त्याचा जीव वाचला आणि पाणी स्वच्छ करणार आहे ते. हे बघा, खूप बरं वाटलं की ते त्याला मी जीवदान दिलं आहे. बघा अजूनही मस्त पोहत आहे. तर मंडळी, आत्ता हा व्हिडिओ मी इथे थांबवतो आहे. कासवाला पण विहिरीत सोडलं आहे आणि समाधान वाटलं थोडं. तुम्हाला पण कुठे कासव सापडलं तर त्याला नक्की कुठेतरी अशा ठिकाणी सोडा की त्याचा जीव वाचेल, पाण्यात, विहिरीत किंवा नदीवर सोडा. असं आमच्या इथे अलिबागला ना काय होतं की पहिला पाऊस पडला ना, मग ही कासवं ना सगळी जिथे कुठे बिळात लपलेली असतात, तसे खेकड्या कसे पाऊस संपल्या बिळात जातात तसे ते अंडी वगैरे खायला जातात आणि अंडी पाऊस जेव्हा पडतो तेव्हा अंडी सोडायला बाहेर येतात आणि ते आपल्याला रस्त्यावर वगैरे सापडतात. अशी मला बरीच जवळजवळ 15 ते 16 कासवं ना मी माझ्या तलावामध्ये ते सोडली होती, कारण माझ्याकडे ना दुसरा काही पर्याय नव्हता. कारण एवढी कासवं करायचे काय, जे कासव मला रस्त्याने मिळेल ना ते मी डायरेक्ट तलावामध्ये आणून टाकायचं. तर त्याला टाकलं आहे, तो विषय संपला. तर आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर भरपूर शेअर करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.